सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की मुंबई पोलीसचे जॉईनिंग चालू झालेलं आहे. पहिल्या तीन लिस्ट लागलेल्या होत्या, आता लागलेल्याच आहेत आणि त्यांना मेडिकलसाठी बोलण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं त्यांना नियुक्तीसुद्धा म्हणजे जॉईनिंगसुद्धा देण्यात येत आहे. आणि अशा पद्धतीनं एकाच वेळी दोन दोन गोष्टी होत असताना मुलांची दमछाक झालेली आहे किंवा मुलांना काही प्रोसेस समजून झालेली की आपण काय करायचं नेमकं. सो अशा पद्धतीनं मेडिकलमध्ये काय काय झालंय, मेडिकलमध्ये डिस्क्वालिफाय केलेत का, तर शंभर टक्के मेडिकलमध्ये डिस्क्वालिफाय केलेले आहेत आणि त्यांना काय काय सांगितलेलं आहे ते कशा पद्धतीने होणार आहे. डिस्क्वालिफाय केले म्हणजे त्यांना परत घेतील का किंवा त्यांना जे रिमेडिकल आहे ते कशा पद्धतीने घेणार, त्याला किती दिवसाचा वेळ लागेल, डिपार्टमेंटने काय सांगितले, या सगळ्या सूचना आहेत ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. पण तत्पूर्वी खूप मुलांचे प्रश्न होते की सर जॉईनिंगला जात असताना काय काय घेऊन जायचं आहे, मेडिकल कशा पद्धतीने होत आहे किंवा जे की आता जी प्रोसेस चालू आहे ती कशा पद्धतीने चालू आहे. तर एक गोष्ट सांगतोय, आतापर्यंत तीन लिस्ट लागलेल्या आहेत. त्यातली दुसरी जी लिस्ट होती मेडिकल चेंज जॉईनिंगची, त्याची फक्त डेट चेंज झाले आणि ठिकाण चेंज झाले. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. एकंदरीत तीन लिस्ट लागलेल्या होत्या, त्यातली दुसरी जी लिस्ट आहे मेडिकलची, त्याचे फक्त जे की सेंटर आहे ते चेंज केलेलं आहे मेडिकल चेकअपचं, बाकी काही नाही आहे. आता विषय खूप महत्त्वाचा की सर मग काय काय घेऊन जायचं आहे, मेडिकल कसं होते, रिमेडिकल दिलंय का, काही भीती आहे का, कुणाला डिस्क्वालिफाय करत आहेत, काही जे विद्यार्थ्यांचे मेसेज आलेत आपल्याला आपल्या जवळचे एकदम, त्यांचं पण तुम्हाला मनोगत सांगणार आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका. त्याच पद्धतीनं आपल्या ह्या चॅनलवरती हक्काच्या जर नवीन असाल एक विनंती करतोय, आज बत्तीस हजार विद्यार्थी आपल्या या तुमच्या आमच्या आशीर्वादानं, तुमच्या साथीनं आणि आमच्या प्रामाणिकपणामुळे आज बत्तीस हजार विद्यार्थी आपल्या या युट्यूब चॅनलवरती पूर्ण होणार आहेत. सो कळकळीची विनंती करतोय, ज्यांनी ज्यांनी अजूनही सबस्क्राईब नाही केलं त्यांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलवरती सगळ्या लिस्ट, सगळ्या डेट हे ऑफिशियल डेट यायच्या अगोदर, ऑफिशियल परिपत्रक जी आर किंवा संदेश द्यायच्या अगोदरच आपण सगळी इन्फॉर्मेशन देत असतो. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो पहिला आपण बघूयात की डिपार्टमेंटने काय सांगितलं किंवा तुम्हाला जॉईनिंग करत असताना काय काय गोष्टी घेऊन जायच्या. खूप सारे मुलांचे प्रश्न होते की सर कसं जायचं, मेडिकलला गेल्यानंतर जे मेडिकलमध्ये फिट आहेत त्यांनाच त्याच तिथंच त्याच पद्धतीने पुढची प्रोसेस सांगत आहेत. बघूयात बघा, नियुक्तीसाठी येताना न चुकता सोबत आणावयाच्या आवश्यक बाबी. एक नंबरला आहे भरती ओळखपत्र, त्याच्यामध्ये मग दोन असणार आहेत, एक तुमचं मैदानीचं आणि एक लेखीचं. तुमचं ओळखपत्र असणं गरजेचं आहे. म्हणून पहिल्या वेळीपासून तुम्हाला सांगतोय की जे जे डॉक्युमेंट तुम्ही आता लागतील त्याचे दोन दोन झेरॉक्स मारून ठेवा, कारण की फायनली जॉईनिंगला तुम्हाला हे लागतंय असं मी वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो. सो भरतीचे ओळखपत्र, त्याच्यामध्ये मैदानी चाचणीचं आणि त्याच पद्धतीने लेखी परीक्षेचं जे ओळखपत्र आहे हॉल तिकीट, ते तुम्हाला आता झेरॉक्स घेऊन जायचं आहे. दुसरा विषय आहे चार पासपोर्ट साईज फोटो.
यांनी चार सांगितले, आपण बारा तेरा चौदा पंधरा जास्तीत जास्त घेऊन जायचं, कारण की तुमचं बँक अकाउंट असेल, हे ओपन करणं असेल, ते ओपन करणं असेल, हे फॉर्म भरणं असतील, ते फॉर्म भरणं असतील, बाकी सगळ्या प्रोसेससाठी तुम्हाला एक्स्ट्रा फोटो लागतात. त्यामुळे यांनी चार सांगितले, तुम्ही दहा प्लस फोटो घेऊन जायचे, ते पण आयडेंटिटी साईज. तिसरा विषय आहे आधार कार्ड व पॅन कार्ड. हे आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे तुमचं बँक अकाउंट वगैरे तुम्ही ज्यावेळी जॉईनिंग व्हाल त्या दिवशीपासून तुमचं पेमेंट व्हायला सुरुवात होते, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे तिथून पुढे तुमचा महिन्याचा पगार जो आहे तुमच्या अकाउंटला जमा व्हायला सुरुवात होतो. फक्त पहिल्या महिन्याचा पगार थोडा यायला वेळ लागतो, कारण की हे बँक अकाउंट क्रिएट करणं वगैरे सगळ्या गोष्टीला वेळ लागतो आणि एक दोन मुलांचं असं होत नाही, एकदम सगळ्यांचंच होतं आणि एकदमच पेमेंट टाकला जातो, याची नोंद घ्यायची आहे. चौथा विषय आहे दैनंदिन गरजेच्या वस्तू घेऊन पोलीस प्रशिक्षणाच्या प्रशिक्षणाच्या तयारीने न चुकता हजर राहावे म्हणून सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागतात त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घेऊन यायला सांगितलेलं आहे. पाचवा विषय आहे आवेदन अर्जामध्ये नमूद केलेले मूळ कागदपत्र, म्हणजे तुम्ही जे ऍप्लिकेशन फॉर्म भरला होता, पोलीस भरती ज्यावेळी पडली त्या डेटमध्ये तुम्ही जे फॉर्म भरला होता ते सगळे जे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट प्लस त्याचे झेरॉक्स सेट, ट्रू कॉपी सुद्धा घेऊन गेला तर अतिउत्तम आहे, अतिशय बेस्ट आहे. सो अशा पद्धतीने त्याचे चार पाच सहा set plus original document file घाला, त्याला प्लास्टिकच्या बॅगमध्ये कव्हर अप करा आणि मगच घेऊन जावा, असं तसं वापरू नका. कधीही कोणतेही कागदपत्र लागतात लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं जे की आवेदन अर्जामध्ये नमूद केलेले मूळ कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचं, जसे की सामाजिक समांतर आरक्षण सिद्ध करण्यास सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेले प्रमाणपत्र, वयाचा दाखला, शैक्षणिक अर्हता, त्याच पद्धतीने अधिवास प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, S S C I T किंवा इतर जे काही तुमचं असेल ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहेत. त्याच पद्धतीनं शासनाने वेळोवेळी विहित केलेले लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र ह्या जे आरच्या खालीच आहेत, ते तुम्ही त्याच्या आधी पण सांगितले, ह्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ उद्या सकाळपर्यंत येऊन जाईल, टेन्शन काय घेऊ नका. त्याच पद्धतीनं लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र कसं भरायचं, काय करायचं हे पण तुम्हाला मी सांगेन. संगणक हाताळणीचं जे काही एम एस I T वगैरे वगैरे ते नसेल तर त्याला काय करावं हे पण तुम्हाला मी सांगेन. त्याच पद्धतीनं नियुक्तीपूर्वीचे हमीपत्र, जन्मतारखेचे हमीपत्र नमुना सोबत जोडला असून तो सुवाच्य सुवाक्षर सोबत भरून आणावेत म्हणून सांगितलं. हे कसं भरायचं, काय भरायचं, कसे झेरॉक्स मारायचे, हे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी यानंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच पद्धतीनं सोबत नियमित वापरण्यास लागणारे कपडे, तुमचे टी शर्ट असतील, बनियान असतील किंवा बाकी सगळे जे कपडे असतील ते सगळे सगळे त्यासोबत कंगवा असेल, तेल असेल किंवा जे काय असेल ते सगळ्या गोष्टी तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. त्याच पद्धतीनं विश्रांतीसाठी साहित्य, मग ती दरी असेल किंवा तुम्ही काय म्हणताय जमखाना किंवा तुम्ही काय म्हणताय त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोबत घेऊन जाव्या लागतील. मग विश्रांतीकरता साहित्यामध्ये दरी, मच्छरदाणी, पांघरून ह्या गोष्टी घेऊन जाईल. ताटवाटी असेल, तांबे असेल, ग्लास असेल, दाढीचे साहित्य पुरुषांकरता दोन खाकी हाफ पॅन्ट, ते पण एकदम लूज पाहिजे कारण पीटीला या ज्या काही शॉर्ट्स आहेत त्या सगळ्या सगळ्या लूज लागतात, लक्षात ठेवायचं.
त्याच पद्धतीने दोन पांढऱ्या बनियान, कॅनव्हास शूज एक जोडी, खाकी नायलॉन सॉक्स दोन जोडी, दोनशे पानी वह्या दोन सांगितले तिथं तुम्ही चार घेऊन जावा, एक पेन सांगितलं तिथं पाच सहा पेन घेऊन जावा, गांधी टोपी सांगितलं तर एक ते दोन तीन घेऊन जावा, एक लोखंडी बकेट सुद्धा घेऊन जायचं आहे, दोन ट्राउझर घेऊन जायचे आहेत, महिलांकरता लागणार आहेत, दोन पांढरे टी शर्ट इत्यादी साहित्य सोबत आणावे, सोबत मेन्स ॲडव्हान्स रुपये दोन हजार घेऊन यावं म्हणून सांगितलेलं आहे. तुम्हाला ॲडव्हान्स मेन्स जे मेन्सचे आहेत ते घेऊन जायचं, एवढं लक्षात ठेवायचं. या व्यतिरिक्त इतर मौल्यवान साहित्य म्हणजे मोबाईल महागातले असतील किंवा बाकी पैसे ढीगभर असतील, कॅश वगैरे सोबत काहीही ठेवू नका. समोर काय म्हणतो, जेवढे यांनी सांगितले तेवढ्या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन जायच्यात आहेत. तसेच संपर्कासाठी दिलेला मोबाईल क्रमांक व ईमेल I D अद्ययावत ठेवावे. उमेदवाराने आपल्यासोबत चैनीच्या वस्तू किंवा किमती वस्तू, उदाहरणार्थ सोन्याचे दागिने इत्यादी वस्तू आणू नयेत म्हणून त्यांनी सांगितले. जे मगाशी बोललोय तेच त्यांनी पुढे दिलेलं आहे. अशा वस्तू हरवल्यास किंवा चोरीला गेल्यास कोणी कोणतीही तक्रार विचारात घेतली जाणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. जे मग सांगितलेलं होतं ते सोबत मगापासून थोडक्यात जे डॉक्युमेंट तुम्ही फॉर्म भरले होतं तेच तुम्हाला घेऊन जायचे आणि त्यानंतर तुम्हाला ज्या की वस्तू सांगितल्या त्या सगळ्या वस्तू तुम्हाला आता मेडिकल चेकअप वेळीच तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्याचं नियोजन तुमचं तुम्ही लावावं लागेल. तुमचे रिलेटिव्ह असतील मुंबईमध्ये कोण असेल एक्स वाय झेड व्यक्ती, त्यांची ओळख काढा, तिथं जावा, दोन चार दिवसाचं सगळी तयारी करा आणि तिथून मग तुम्हाला जॉईनिंग दिल्यानंतर ट्रेनिंगसाठी तुम्हाला घालवायच्या अगोदर मुख्यालयामध्ये वगैरे तुमची सोय केली जाईल, त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी तिथं केल्या जातात. यातल्या काही गोष्टी ज्या अशा आहेत जे डिपार्टमेंट सुद्धा तुम्हाला देते, इतर ज्या वस्तू आहेत त्या तिथनं तुम्हाला प्रत्येकाला आपापल्या साहित्यासोबत त्या वस्तू ह्या घेऊन जाव्या लागतात, याची नोंद घ्यायची आहे. आता अजून सुद्धा विशेष सूचना दिल्या त्यात बघूयात. भरती आवेदन पत्र नसल्यास अथवा अपूर्ण कागदपत्र प्रमाणपत्र असल्यास नियुक्ती देण्यात देण्यात येणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. याच्या आधीही सांगत होतो की ज्या ज्या गोष्टी तुम्ही फॉर्म भरताना फॉर्म भरल्यापासून ते मेडिकलमधून लेखीमधून क्वालिफाय होईपर्यंत ज्या ज्या काही तुमचे डॉक्युमेंट असतील त्याचे दोन दोन तीन तीन सेट वापरून काढून ठेवा म्हणून सांगितलेलं होतं, लक्षात ठेवा. ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार म्हणून सांगितलेलं आहे. नियुक्तीसाठी दिलेल्या दिनांकाच्या वेळी गैरहजर राहिल्यास पूर्वसूचना देता निवड रद्द करण्याबाबतची कारवाई करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी व न चुकता हजर राहावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सदरची पोलीस शिपाई पदाची अस्थायी नियुक्ती ही नियुक्ती आदेशातील अटी व शर्तीच्या अधीन राहून व सदरहू अटी अटी शर्ती उमेदवारास बंधनकारक असतील म्हणून त्यांनी सांगितले. म्हणजे तुम्हाला जर आता जॉईनिंग दिला असेल तरी सुद्धा एखादा मुलगा मॅटमध्ये गेला असेल किंवा त्यानं क्रॉस काही तर तुमच्यावरती दाख गुन्हा दाखल किंवा दावा केला असेल तर त्याच्यानंतर मॅटचा निर्णय आल्यानंतर तुम्हाला कधीही ट्रेनिंग सेक्शनमधून काढू शकतात. जसे की मागच्या वेळी पाच पाच सहा सहा मुलं जाऊन त्यांना काढून आणण्यात आलेलं होतं आणि त्यांना डिस्क्वालिफाय केल्यात करण्यात आलेलं होतं, याची नोंद घ्यायची आहे. दुसरा विषय, नियुक्तीसाठी बोलण्यात आलेल्या उमेदवारांनी भरती निकषांची अर्हता पूर्तता जी की अर्हतेची पूर्तता आहे ते न केल्याचे आढळून आल्यास नियुक्ती देण्यात येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. अथवा नियुक्तीनंतर पात्रतेविषयी त्रुटी आढळून आल्यास उमेदवाराची निवड तात्काळ रद्द करण्यात येईल. जे ह्याच्या आधी सांगत होतो तो आताही सांगतोय, हा जी आरही सांगतोय.
सो अनुभव खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्या पाठीमागेही वेळोवेळी फॉर्म भरण्याच्या पहिल्या दिवसापासून ते जॉईनिंग होईपर्यंतच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्या समोर सोबत असणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे. सो अशा पद्धतीने दोन हजार पंचवीसचं सुद्धा मार्गदर्शन हे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत होणार हे मात्र नक्कीच. नितीन पवार सर जे आहेत पोलीस उपा उपायुक्त मुख्यालय दोनचे तथा सचिव मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस पोलीस आयुक्त बृहमुंबई यांचे कार्यालय यांच्या अध्यक्षतेखाली हा जी आर आउट झालेला आहे. आता ही झाली सगळी इन्फॉर्मेशन. सर घेऊन काय जायचं, कसं जायचं वगैरे वगैरे. आता पाठीमागे जे की मेडिकल चालू आहे त्या मेडिकलमध्ये मुलांना रिमेडिकल किंवा मेडिकल पॉईंट देतात काय, तर जवळजवळ दोन तीन चार मुलांना मेडिकल पॉईंट दिल्या. सगळ्यात जास्त मेडिकल पॉईंट हे डोळ्यांमध्ये आलेले आहेत. येस, डोळ्याच्या पॉईंटमध्ये आलेले आहेत. सो ज्यांना ज्यांना डोळ्याचे जे काही प्रॉब्लेम असतील त्यांना सूचना करतोय की तुमचा छोटा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला वेळ देत आहेत, दहा दिवस पंधरा दिवसाचा वेळ देत आहेत. त्याच पद्धतीनं त्यांना ज्यांना रिमेडिकल दिले किंवा ज्यांचा ज्यांचा मेडिकल पॉईंट दिले त्यांचे नंबर घेऊन त्यांना डिपार्टमेंट किंवा ऑफिशियल जे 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 रुग्णालय जे आहे ते कॉल करेल आणि तिथून तुम्हाला तिथं जायचं आहे आणि सांगितलेल्या डेटला उपस्थित राहून फ्री ऑफ कॉस्टमध्ये तिथलं ऑपरेशन होणार आहे आणि ते ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना जॉईनिंग देणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. पण ह्या गोष्टीला थोडासा वेळ लागेल हे मात्र नक्कीच. त्यामुळं मेडिकलमध्ये जास्तीत जास्त करून डोळ्याचे पॉईंट मुलांना देण्यात येण्यात देण्यात आलेले आहेत. सो अशा पद्धतीनं अदर जे पॉईंट आहेत ते तर जास्त करून प्रॉब्लेम आलेले नाहीत, पण डोळ्यांच्या पॉईंट पॉईंटमध्ये हे मुलांना प्रॉब्लेम आलेले आहेत आणि काही मुलांना जास्तीत जास्त नंबर जे आहे ज्यांना वेगळाच विषय टोटली त्यांना मात्र डिस्क्वालिफाय केलेला आहे. पण ज्यांचा कमी छोटा प्रॉब्लेम आहे डोळ्यांच्या बाबतीत त्यांना डिस्क्वालिफाय केलेलं नाही. त्यांना जे जे काय असेल जे जे रुग्णालय तिथून त्यांचं ऑपरेशन वगैरे सगळं फ्री ऑफ कॉस्टमध्ये केलं जाणार आहे. फक्त त्यांनी एक विनंती करतो, ज्यांना ज्यांना डोळ्यांचे प्रॉब्लेम दिलेले आहेत त्यांनी त्यांचा जो नंबर आहे मोबाईल नंबर तो कंटिन्यू सुरू ठेवायचा, अजिबात इकडे तिकडे काय करू नका. कारण की दोन चार वेळा ट्राय केल्यानंतर तिथं शेरा देतात की सदर व्यक्तीला कॉल केला असता सदर व्यक्ती उपस्थित नव्हती, एक दोन दिवस वाट बघतात आणि मग पुढच्या मुलाला बोलवलं जातं. त्यामुळं विनंती करतोय की तुमचे मोबाईल नंबर अद्ययावत ठेवायचे आहेत, अजिबात ते बंद करू नका किंवा नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर जाऊ नका. तुमच्यासाठी ह्या गोष्टी सगळ्या आहेत. सो अशा पद्धतीनं एकंदरीत मुलांना घेऊन काय जायचं आहे, कसं जायचं किंवा तुमच्या मनामध्ये जी भीती होती त्या सगळ्या भीती दूर केलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं मेडिकल कशा पद्धतीने होते ते पण सांगितलं, डिस्क्वालिफाय करतात का, त्याच पद्धतीने रिमेडिकल देतात का, ऑपरेशनसाठी कुठल्या रुग्णालयामध्ये पाठवतात, किती दिवस लागणार हे पण सांगितलं. त्यानंतर पुढच्या ज्या लिस्ट आहेत, काही मुलांची भीती आहे की आमचं हे झालं नाही, पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं नाही, काय होणार, तर संख्या जास्त असल्यामुळं डे बाय डे जसं प्रत्येक जिल्ह्याचं किंवा प्रत्येक तालुक्याकडून जे की पोलीस व्हेरिफिकेशन लवकर लवकर येण्यात आलेली संख्या आहे ती लवकर लवकर पन्नास असेल, सत्तर असेल, शंभर असेल, अशा पद्धतीनं सत्याऐंशी असेल, तर अशा पद्धतीनं जेवढे जेवढे येतील त्या पद्धतीने टप्प्याटप्प्यानं हे मेडिकल त्याच पद्धतीने जॉईनिंग देत आहेत. त्यामुळे ह्या जॉईनिंगला किंवा ह्या पोलीस व्हेरिफिकेशनला पुढे मागं वेळ लागणार आहे याची नोंद घ्यायची आहे. काही मुलांना भीती वाटत आहे की सर आमचं पोलीस व्हेरिफिकेशन झालं नाही, सो आमचं होणारच नाही का? त्याच पद्धतीनं अजून एक गोष्ट की पोलीस व्हेरिफिकेशन आम्ही जाऊन डायरेक्टली करू शकतोय का, आमचं झालेलं नाही आम्ही डायरेक्ट जाऊन करू शकतोय, हा एक प्रश्न होता. सो ऑफिशियल डिपार्टमेंट करून ते खाली येते तोपर्यंत तुमच्या डिव्हिजनपर्यंत तोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत डिपार्टमेंट किंवा जे डिव्हिजन असेल तुमच्या जवळची पोलीस चौकी ते तुम्हाला कॉल करत नाही. समोर काय म्हणतोय ते का आपल्या हातात नाही आहे किंवा ती जवळच्या पोलीस चौकीच्या हातात नाही आहे. ऑफिशियल डिपार्टमेंट करून ते येते पोलीस व्हेरिफिकेशन, जोपर्यंत डिपार्टमेंट करून पोलीस चौकीला येत नाही तोपर्यंत तुम्हाला ते कॉल येत नाही, तुम्ही अगोदर जाऊन त्याचा काही उपयोग नाही आहे. थोडक्यात वरून जोपर्यंत खाली येत नाही तोपर्यंत पोलीस व्हेरिफिकेशन होणार नाही. पोलीस व्हेरिफिकेशन जेवढं फास्ट वरती जाईल तेवढ्या लवकर तुमचं मेडिकल होईल, तेवढ्या लवकर तुम्हाला जॉईनिंग भेटणार आहे. अजूनही डिपार्टमेंटकडं नवीन सत्र चालू करायला जवळजवळ पंचवीस ते तीस दिवसाचा पिरियड आहे किंवा अवधी आहे. सो या वेळेमध्ये तुमचे जे जे काही घटक आहेत म्हणजे चालक असेल, कॉन्स्टेबल असेल, त्याच पद्धतीनं कारागृह असेल, बॅट्समन असेल, ह्याला खूप पुढे मागं वेळ लागणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन जे महाराष्ट्रामध्ये या टप्प्यामध्ये कोणीही मदत करत नाही त्यावेळी तुमच्यापर्यंत केलेलं आहे आणि कळकळीची विनंती करतोय, मार्गदर्शन आवडलं असेल तर लवकर लवकर आज बत्तीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील, बत्तीस हजार विद्यार्थी पूर्ण होतील तुमच्या सर्वांच्या साथीनं. परत एकदा तुम्ही सर्वांनी जर सबस्क्राईब केलं तर अशाच ताकदीनं तुमच्यापर्यंत मदत करण्याचा प्रयत्न आपलं चॅनल करणार आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय की आपलं चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, हमीपत्र किंवा ज्या ज्या गोष्टी असतील ते कशा भराव्यात याचं मार्गदर्शन होणार आहे. सो लवकर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.